स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी विकास मिरगणे. खरं तर शिवसेनेचे दोन गट पडल्यानंतर आज आपले त्यावेळी काळामध्ये आपल्याशी संवाद झाला होता. त्याच्यानंतर एका वर्षभरानंतर मी तुम्हाला पुन्हा एकदा VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये भेटायला येतो. खरं तर तो लोकसभा निवडणूक पार पडलेली आहे. आता 4 तारखेला राज्याच्या आणि देशाचं मतमोजणीचा निकाल येईल आणि त्याच्यामधून देशभरामध्ये कुणाची सत्ता येणार याचा कल जो आहे ते 4 जूनला या राज्यामध्ये पूर्णपणे स्पष्ट होणार आहे. कारण असं की लोकसभा निवडणूक पार पडली, मावळ मतदारसंघाच्या चर्चा ज्या येत आहे त्या अनुषंगाने आपण आजच्या व्हिडिओमध्ये विश्लेषण करण्याचा प्रयत्न या निमित्ताने करतोय. कारण अजित पवारांच्या राष्ट्रवादीची भूमिका ही मावळ मतदारसंघामध्ये संशयास्पद स्थितीला आपल्याला दिसून आलेले आहे. ते जे कर्जतपासून असेल, मावळपर्यंत असेल, या पक्षाने अजित पवारांच्या गटाने हे पूर्णपणे मशाल चालवली. आणि आजचा आपला विषय आहे सुधाकर घारे हे राष्ट्रवादी काँग्रेस सोडून मशालमध्ये म्हणजे ठाकरे गटामध्ये जाण्याचे चिन्ह जे आहे ते या निमित्ताने आपल्याला स्पष्टपणे जाणवत आहे. त्या दृष्टीने हालचाली होताना दिसून येत आहे. त्यामुळे जे सुधाकर घारे आहेत, राष्ट्रवादीचे नेते, अजित पवार गटाचे कर्जत तालुक्यामध्ये नेतृत्व करणार, ते ठाकरे गटामध्ये विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी ते जाऊ शकतात. त्या दृष्टीने जी पक्ष संघटना पातळीवर ज्या चर्चा होणं आवश्यक आहे त्या दृष्टीने होताना दिसून येत आहेत. त्यामुळेच अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने मशालला मतदान केलं की काय असा प्रश्न या निमित्ताने होतो. कारण अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी पूर्णपणे ज्या पद्धतीने मावळ मतदारसंघात काम करायला पाहिजे होतं तसं झालं नाही, तसं होताना दिसून आलं नाही. त्यामुळे काही नेत्यांनी सगळ्यात जवळपास ते आहे ते दुपारनंतर त्यांनी पूर्ण मशाल चालवलेले, कारण त्यांना पुढचं राजकीय स्ट्रॅटेजी त्या पद्धतीने ठरवलेले दिसून येत आहे. कारण आपण आता धनुष्यबाण सांगायचं, पुन्हा एकदा मशाल करायचं, हे आत्ताच मशाल होऊन जाऊ द्या अशी भूमिका राष्ट्रवादीच्या नेत्यांनी धरली दिसून आहे. कारण सुधाकर घारेंनी राजकीय स्ट्रॅटेजी या पद्धतीने ठरवलेले दिसून येत आहे की जिथे शिवसेनेचे नेते आहेत तिथे मशालला मतदान जास्त करण्याची एक स्ट्रॅटेजी त्यांनी ठरवलेली दिसून येते. कारण जर कमी मतदान झालं तर त्या शिवसेनेच्या नेत्यांवर येऊ शकतो आरोप प्रत्यारोप. बघा, तुमचेच नेते काम करत नव्हते, त्यांच्याच मतदारसंघात, त्यांच्याच प्रभागामध्ये, त्यांच्याच ग्रामपंचायतीमध्ये मतदान कमी पडलेलं आहे, तुम्ही तुमचा निकाल बघा, अशा प्रकारची स्ट्रॅटेजी दिसते. त्यामुळे जिथे शिवसेनेचे नेते तिथे मशाल चाललेली आहे, चालवण्याचे आदेश जे राष्ट्रवादी काँग्रेसने केलेले दिसून येत आहेत, स्पष्टपणे त्या आपल्याला स्थितीवरून जाणवत आहे. म्हणून आजची आपली स्पष्टपणे एक लाईन जी आहे सुधाकर घारे हे ठाकरे गटाचं नेतृत्व करण्यासाठी भविष्यामधून महाविकास आघाडीचे ते उमेदवार असू शकतात, त्या दृष्टीने ते पावलं टाकताना दिसून येत आहे. तुम्ही म्हणाल हे कसं काय शक्य आहे? नितीन सावंत हे प्रामाणिक प्रयत्न करतायत, त्या दृष्टीने पक्षासाठी मोठ्या प्रमाणात खर्च करतायत एक नेता उभा करण्यासाठी, कारण ज्यावेळेला महेंद्र थोरवे गेले त्यावेळेला कुणीही उभा राहत नव्हतं. पक्ष संघटना मजबूत करावी, नेतृत्व करण्यासाठी मात्र नितीन सावंत यांनी पहिला बोर्ड लावला, मी साहेबांसोबत, मी उद्धव ठाकरेंसोबत, त्या दृष्टीने पण मात्र आता राजकीय जर आपण बघितलं सुधाकर घारे हे सुद्धा भविष्यामध्ये ठाकरे गटामध्ये जाण्यासाठी प्रयत्न करतायत, त्या दृष्टीने हालचाली होताना दिसून येत. त्यामुळे जे ठाकरे गटाचे महाविकास आघाडीचे मावळ मतदारसंघाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्यामध्ये काही राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही नेत्यांमध्ये बैठक झाली का, काही अशा चर्चाही सुद्धा बातम्या नेहमी जाणवत आहेत, त्या दृष्टीने होताना दिसून येते. कारण तुम्ही खासदार व्हा, नंतर मला आमदार होण्यासाठी तुमची मला मदत लागेल, मग मी आमची राष्ट्रवादी काँग्रेस जी आहे ती पूर्णपणे तुम्हाला मदत करतोय, या दृष्टीने असा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेसकडून झालेला दिसतोय. त्यामुळे जे आहेत संजोग वाघेरे पाटील यांना खासदार करायचं, त्यांना लीड द्यायचा कर्जत मतदारसंघातून, नंतर उमेदवारी घ्यायचा, अशी स्ट्रॅटेजी जी आहे राष्ट्रवादी काँग्रेसने आखलेली दिसून आलेली दिसून येत आहे. कारण सुधाकर घारेंच्या मागे आज 30 ते 30 हजार इतकं मतदान असू शकतो, ठाकरे गटाकडे साधारणपणे 40,000 असू शकतो, शेतकरी कामगार पक्ष जर विचार केला 10-12 हजारापर्यंत असू शकतो, काँग्रेस जे आहे ते कर्जत मतदारसंघात 2-4-5 हजारापर्यंत, अजित पवार शरद पवारांची राष्ट्रवादी आहे ती 4-5 हजारापर्यंत, अशा मिळून सुधाकर घारे हे जे आहेत एक साधारणपणे 90-1 हजारापर्यंत जाण्याची स्थिती जी आहे ती या राजकीय खेळी खेळली तर ते 90-1 हजारापर्यंत जाऊ शकतात. त्या दृष्टीने राजकीय स्ट्रॅटेजी त्यांच्याकडून आखली जाते. त्यामुळे ती म्हणाला मग नितीन सावंत आहेत त्यांना कसं काय घेतलं जातं. आजपर्यंत मातोश्रीचं जर आपण बघितलं तर गेल्या वेळेला सुरेश लाडांना घेण्यासाठी ते इच्छुक होते. शिवसेनेचे तर एका नेत्याने त्यांना पक्षात येण्यासाठी, पक्षात तिकीट देण्यासाठी 1 कोटी रुपयांची ऑफर त्यावेळी त्यांच्याकडे केली होती, हे आपल्याला सूत्र सांगतायत. त्यामुळे जे मातोश्रीला जर खुश ठेवायचं असेल तर सुधाकर घारे मातोश्रीला ज्या पद्धतीने खुश ठेवायला पाहिजे त्या पद्धतीने खुश ठेवतील आणि त्यांना पूर्णपणे मदत करायला जे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे त्यांचे जे गॉडफादर आहेत, त्यामुळे तटकरे मातोश्रीपर्यंत त्यांचा प्रवास जो आहे तिकिटापर्यंत सुकर करू शकतात असं आपलं विश्वसनीय सूत्र सांगतात. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे ज्यावेळी राष्ट्रवादीच्या काही नेत्यांमध्ये म्हटलं की महायुतीचा उमेदवार आहे, शिवसेनेचा उमेदवार आहे, मग सुधा शेटला उमेदवारी कशी काय मिळणार, असं ज्यावेळी राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी नगरसेवकांनी प्रश्न उपस्थित त्यावेळेला राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षांचं महत्वाचं विधान आहे, आपल्या पक्षाकडून जरी उमेदवारी नाही मिळाली तर आपल्या शरद पवारांच्या पक्षाकडून आपण त्याला उमेदवारी देऊ, अशा प्रकारचं विधान त्यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सुतारवाडीमध्ये केलं होतं. त्यामुळे सुधाकर घारेंना उमेदवारी देण्याचा प्रयत्न हे ठाकरे गटाकडून पूर्णपणे करण्याचा प्रयत्न हे राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून केला जातोय. त्या दृष्टीने खबरदारी आपल्याकडे ज्या आहेत खबरा येत आहेत, त्या दृष्टीने सूत्र आपल्याला सांगतायत. त्यामुळे राष्ट्रवादीचे नेते हे जे आहे आगामी काळामध्ये पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेस आहे ते पूर्णपणे ठाकरे गटामध्ये जाण्याचा प्रयत्न होताना दिसून येते. म्हणून मी आज बातमी केली, आज मी ब्रेक केलं महत्वाची, तर असं काय होणार नाही. साधारणपणे महायुती होते की नाही यावर सगळ्या राजकीय घडामोडींचा अपडेट आपल्याला समजेल. जर महायुती झाली तर सुधाकर घारे हे ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये संपूर्ण राष्ट्रवादी जय महाराष्ट्र म्हणत पुन्हा एकदा त्या पक्षामध्ये जातील आणि पुन्हा एकदा ठाकरे गटाचा प्रतिनिधित्व करण्याचा प्रयत्न करतील. ती म्हणे मातोश्रीला खरं तर महेंद्र थोरवेंचा हिशोब चुकता करायचा, टेबलावरचा डान्स जो आहे तो मातोश्रीला आवडला नाही, त्यामुळे मातोश्री सुद्धा सुधाकर घारेंना इच्छुक असू शकते. तर त्यांच्याकडे 30,000 इतकं मतदान जर मातोश्रीला वाटलं की यांच्या मागे खूप लोक आहेत, सुधाकर घारे निवडून येऊ शकतात, तर नितीन सावंतांना थांबण्याचे त्या दृष्टीने त्यांना तिथे महेंद्र थोरवेंचा हिशोब चुकता करण्यासाठी काही दिवस थांबावा ठेवण्याचे आदेश मातोश्री देऊ शकते. त्यामुळे मातोश्रीला महेंद्र थोरवेंना टार्गेट करायचं आहे आणि कर्जत मतदारसंघात कसल्याही पद्धतीने यावर्षी ठाकरे गटाचा आमदार करायचा असा प्लॅन हे मातोश्रीने केलेला दिसून येत आहे. त्यामुळे आपण जर बघितलं की गेल्या वेळेला सुरेश लाड सुद्धा मातोश्रीमध्ये जाण्याची तयारी करत होते, काही गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही म्हणाल की असं शक्य नाही, नितीन सावंत प्रयत्न करतात, मग या सुद्धा घारेंना उमेदवारी कशी काय? तर मातोश्रीला ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या त्या गोष्टी सुधाकर घारेंनी केल्या तर पूर्णपणे मातोश्रीमधून सुधाकर घारे हे उमेदवार होऊ शकतात. मात्र नितीन सावंत हे सक्षम उमेदवार जरी असले तरी मातोश्रीला आजपर्यंत बघितलं अनेक जण एक डझन पर लोक जे आहे शिवसेनेच्या उमेदवारीसाठी प्रयत्न करत असतात आणि शेवटी रात्री कुणाच्या तरी नावावर शिक्कामोर्तब होतो. मग बाकी सगळे, मग तुम्हाला तर माहित आहे कर्जतमध्ये कशा परिस्थिती बंडखोरी होते. मग एकदा मातोश्रीने जर निर्णय घेतला मग त्यात फळ फार होत नाही. त्यामुळेच कर्जत मतदारसंघामध्ये आगामी काळामध्ये राजकीय घडामोडी खूप मोठ्या प्रमाणात घडताना दिसून येते. त्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेसने ही मशालला मतदान केलं का, यामागे हे समीकरण पुढच्या दृष्टीने त्यांनी हे योजले का? आता तुम्ही धनुष्यबाणाला मतदान करा असं म्हणण्याऐवजी मशालला भविष्यात आपल्याला तिकडे जायचं आहे या दृष्टीने ही सगळी राजकीय रणनीती आखलेली दिसून येत आहे. त्यामुळे आपण या व्हिडिओ करत असतो, विश्लेषण करत असतो नितीन सावंत यांच्या कार्यकर्त्यांचं, तिथे नितीन सावंतांचं खच्चीकरण करण्याचा आपला मुळीच प्रयत्न नाहीये. पण जे घडतं, जे घडणार आहे, जे पडद्यामागे राजकीय रणनीती आखली जाते त्याचा अपडेट देण्याचं काम हे विकासनामाचं आहे. आतापर्यंत विकासनामाने दिलेल्या सगळ्या बातम्या जवळपास 100% खऱ्या ठरलेल्या आहेत. प्रत्येक वेळेला सूत्रानुसार घडामोडी ही बदलत असतात, परंतु विकासनामाने केलेलं विश्लेषण हे आतापर्यंत खरं ठरलेलं आहे. त्यामुळे कर्जत मतदारसंघात फार मोठ्या घडामोडी घडताना दिसून येत आहेत. त्यामुळेच या मावळ मतदारसंघाची निवडणूक पार पडली असती तर मात्र त्याचं जो निशाण आहे तो कर्जतच्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने महत्वाचा आहे. त्यामुळेच आजची जी लाईन होते, सुधाकर घारे ठाकरे गटात जाऊन उमेदवारी घेण्याचा प्रयत्न करतायत, त्या दृष्टीने चाचपणी होते. ज्या ज्या पक्ष संघटना पातळीवर ज्या ज्या पक्षप्रवेशाच्या चर्चा करायच्या असतात त्या चर्चा पूर्ण होताना दिसून येत आहेत. त्यामुळे सुधाकर घारे हे आगामी काळामध्ये धक्का देण्याचा प्रयत्न ते पूर्णपणे कर्जत मतदारसंघात करतील. नितीन सावंतांना धक्का देण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला जाणार आहे, हे मात्र निश्चित आहे. आपण या व्हिडिओचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला हे सांगायला विसरू नका. धन्यवाद. विकास मिरगणे, VikasNama.